जैसी शिमगियाची दनांते तैसे होते मराठे कडाडले. धन्यवाद श्रद्धा, अशा या शूरवीराची कहाणी आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.
डफावर थाप पडताच अंगावर रोमांच उभे करणारा, शूरवीरांच्या सामर्थ्याचे, विद्वानांच्या बुद्धिमत्तेचे आणि कौशल्याचे काव्यात्मक वर्णन म्हणजेच पोवाडा. अशीच एक काव्यात्मक स्तुती प्रस्तुत करण्यास येत आहे कृष्णकांत जाधव.
Hello hello check, hello hello. धन्य धन्य बाजी प्रभू वीर रण धुरंधर, कसा तो धगधगता अंगार, धगधगता दान लढी जी जी जी, दान लढी झुंजार जी जी जी, रण मैदान लढी झुंजार जी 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 जी. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान झोपेतून जागे झाला आणि ओरडला, "अब्बाजान, अब कौन पकडेगा शिवा को?" हा प्रश्न विजापूर दरबारी उपस्थित झाला आणि मग सिद्दी जोहर आणि फाजल खान यांनी आपली प्रचंड फौज घेऊन महाराजांकडे रवाना झाले. ते कसे? उन्मत्त सिद्धी जोहर, उन्मत्त सिद्धी जोहर केला कहर फाजल बरोबर, देऊन या वेडा पन्हाळ गडाला, या वेडा पन्हाळ गडाला, देऊन या वेडा पन्हाळ गडाला. जसा सापाने विळखा घातला तसा उन्मत्त टपून बसला जी जी जी, टपून बसला जी जी जी, बसला जी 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 जी. सिद्धीने आणि फाजलने महाराजांना बऱ्याच महिन्यांसाठी गडावरती रोखून धरलं, पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते आणि यावेळी महाराजांनी आपल्यासारखा चालणारा, आपल्यासारखा बोलणारा, तर आपल्यासारखा दिसणारा तो म्हणजे शिवा काशीद याला आपल्याजवळ बोलावून घेतलं आणि विचारलं, "शिवा, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जाशील?" आणि शिवा म्हणाला, "होय राज, जातो की राज. परंतु शिवा, याचा काय परिणाम होईल तुला माहितीये?" "होय राज, माहितीये की राज. मी जर सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही."
एवढंच ना, परंतु राज, तुम्ही जर सुखरूप विशाळगडावरती पोहोचलात तर लाख शिवा काशीद तयार होतील. आणि राज, ही जर संधी तुम्ही मला दिलात तर या शिवाच्या जीवाचं सोनं होईल राज, शिवाच्या जीवाचं सोनं होईल राज. एवढी संधी तुम्ही मला द्या की राज, एवढी संधी मला द्या की. हे ऐकताच महाराजांनी शिवा काशीद्याला कडकडून मिठी मारली आणि एवढ्यात महाराजांच्या डोळ्यातील एक अश्रू शिवा काशिद्याच्या पाठीवर पडलं. यावर शिवा म्हणाला, राज, माझ्यासारख्यासाठी आपल्या डोळ्यातून अश्रू येतात राज, आणखी काय पाहिजे या शिवाला? अहो, पडलेल्या एका टिपासाठी मरण पत्करेल हा शिवा, पडलेल्या एका टिपासाठी मरण पत्करेल हा शिवा. आणि मग ठरल्याप्रमाणे 600 मावळ्यांची फौज घेऊन बाजीप्रभू बांदल महाराजांची पालखी घेऊन एका दिशेला निघाले आणि शिवा काशीद यांना घेऊन दुसऱ्या दिशेला निघाले. ते कसे?
कसे कसे?
रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास 10च्या सुमारास गड उतरण्यास शिवबा पालखीत बाजी संगती,
शिवबा पालखीत बाजी संगती, शिवबा पालखीत बाजी संगती.
पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळ चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा,
दादा र जीर दाजीर जीर
चालला दादा,
दादा र जीर दाजीर जी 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 जी.
दोन दिशेला दोन पालख्या गेलेल्या आहेत आणि त्यातील एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं आणि तेवढ्यात एक बातमी आली, हुजूर हुजूर शिवा भाग गया, हुजूर शिवा भाग गया. आणि मग कडाडला सिद्धी. सिद्धीने आपल्या म्यानातली तलवार बाहेर काढली, शिवावर धरली आणि विचारलं, सच बता, सच बता, कौन है तू? यावर शिवा म्हणाला, अरे हम है शिवाजी. सिद्धीने पुन्हा विचारले, सच बता वरना मारा जाएगा. आणि यावेळी शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? हे भाग्य काय कमी आहे का? आणि मग कडाडला सिद्धी. सिद्धीने आपल्या म्यानातली तलवार बाहेर काढली, शिवावर धरली. शिवा मारल्या गेला, शिवा रक्ताळला, शिवा धरणीवर कोसळला, शिवा संपला.
अरे, ज्याने स्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, तो म्हणजे शिवा काशीद. तिकडे तोवर बाजींनी गजापूरची खिंड गाठली होती आणि बाजी म्हणतायत, राज, राजा, आता तुम्ही येळ करू नका राज, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळ गडावरती रवाना व्हा. आणि राजा म्हणतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलो, आता इथून पुढे जे काय होईल ते मिळून करू. बाजी म्हणतायत, नाही राजा नाही, अहो लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. तुम्ही विशाळगडावरती रवाना व्हा आणि आपण पोहोचलात की तोफांचा इशारा द्या, तोवर आम्ही खिंडीतच थांबून शत्रूंना अडवून धरू. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला?
काय?
उभं राहून बाजी खिंडीला,
उभा राहून बाजी खिंडीला,
विनवणी करी शिवबाला,
विनवणी करी शिवबाला,
तुम्ही सुखरूप इथन जावे, तोफ उडवावे द्यावे इशाऱ्याला, तुम्ही गेले पाहिजे
प्रथमास विशाळ गडाला, तुम्ही गेले पाहिजे प्रथमास विशाळ गडाला, तुम्ही गेले पाहिजे प्रथमास विशाळ गडाला.
आलो आलो आता जिद्दीला,
आलो आलो आता जिद्दीला,
मी ठार करतो सिद्धीला,
मी ठार करतो सिद्धीला,
बाजीचा धावतो वार करतो मी ठार दुष्ट शत्रूला, धर्म सत्य व्हावा हा
माझा याच वक्ताला, धर्म सत्य व्हावा हा माझा याच वक्ताला, धर्म सत्य व्हावा हा माझा याच वक्ताला.
चाल युद्ध तांबड फुटुसर, दिवसाचा दुसरा प्रहर, दांडपट्टे भाले तलवार, किती केले झेलले वार, नाही थकले बाजी क्षणभर, लाली लाल झाली सारी खिंड दिसे
अंगार जिरहा जी जी दिसे अंगार जिरहा जी जी दिसे अंगार जिरहा जी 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 जी.
रक्ताने भिजले बाजी, थांबाया होईना राजी, तमा नाही मला र माझी, बाजी लावी जीवाची बाजी, कधी पोचेल ते ते गडावरी राजे शिवाजी
जी जिरहा जी जी राजे शिवाजी जिरहा जी जी राजे शिवाजी जिरहा जी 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 जी.
रक्त बंबाळ असलेल्या बाजीवरती एका आकस्मिक गोळीचा वार झाला आणि तरी म्हणतायत बाजी, राज राजा, अजून आपण गडावरती पोचला नाहीयेत राजा.
जवळ तुम्ही गडावरती पोहोचणार नाहीत तवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा, तवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि तेवढ्यात तोफांचा आवाज झाला, ठाप ठाप ठाप, डडाडडा आवाज कडाडला,
हा हे
डडाडडा आवाज कडाडला, इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचे प्राण,
घेऊनी गेला बाजीचे प्राण, घेऊनी गेला बाजीचे प्राण.
दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे
रान जी जी जी, बाजीने केले जीवाचे रान जी जी जी, बाजीने केले जीवाचे रान जी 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 जी.
आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य, जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, येथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा, येथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. या खिंडीच्या भिंतीला कान लावले तर एकच आवाज ऐकू येईल, अरे हर हर
महादेव, महादेव, महादेव.
हर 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 असे होते स्वराज्य सूर्य,
हे
असे होते स्वराज्य सूर्य, दाविले शौर्य वर्णावे कार्य.
लढली ती गजापूरची खिंड, लढली ती गजापूरची खिंड,
लढली ती गजापूरची
खिंड, लढली ती गजापूरची खिंड.
वीर बाजी प्रभू बलदंड,
अजरामर केली पावन खिंड जी जी जी, अजरामर केली पावन खिंड जी जी जी, अजरामर केली पावन खिंड जी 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 जी.
खिंडीत बाजी बाकी आहे, जोवर येत नाही तोफांचा आवाज, तोवर लढण्याचा हट्ट बाकी आहे, लढण्याचा हट्ट बाकी आहे. अशा सर्व जिद्दी मावळ्यांना आमचा मानाचा मुजरा. धन्यवाद कृष्णकांत अशा या सुंदर पोवाड्याबद्दल. यापुढे आपले मनोगत सादर करण्यासाठी येत आहेत अगस्त बॅचचे स्वराज उबट.
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत.